नमस्कार, माझं नाव अनिल दशरथ रोकडे. हे माझे चुलते भीमाजी आनंदा रोकडे, हे ठाण्याला राहतात. त्यांना एक 2020-21च्या दरम्यान कोरोना काळात संधिवातचा प्रॉब्लेम होता. त्यांना उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि काहीच करता येत नव्हतं, कंटिन्यू झोपूनच होते. त्यांनी ठाण्यामध्ये पण प्रयत्न केला, परत दादरला, पनवेलला, बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केला, त्यांना काय फरक काय पडला नाही. मग नंतर मी त्यांना सजेशन दिलं की आपले डॉक्टर आहेत, डॉक्टर प्रतीक साळुंके यांच्याकडे एकदा बघून या, नाही फरक वाटला तर परत येऊ नका, असं त्यांना सांगितलं. मग त्यांनी डॉक्टरच्या सल्ल्यानुसार 3 दिवस पथ्ये पाळले. त्याच्यामध्ये पथ्येमध्ये त्यांनी आपला सुंठ, काळा काळा गोड सुंठ असं करून एक दोन टाईम ते दिवसातून दोन टाईम खात होते. असे 3-3 दिवस त्यांना कंटिन्यू खायला सांगितले. न खाता पिता त्यांनी 3 दिवस पूर्ण पथ्ये पाळले आणि आता त्यांनी 3 दिवसानंतर परत डॉक्टरांनी बोलवलं. त्याच्यानंतर परत त्यांना परत त्यांचे हाडं एकदम व्यवस्थित करून डॉक्टरांना म्हणतात पेशंट एकदम टकाटक झाला आहे. आता एक 3-4 वर्ष झालेत, पेशंटला आजार नाही, काय नाही. ते माथाडी कामगार आहे स्वतः. माथाडी कामगार असून जोरा वस्तू, गोणी बिनी एकदम 50 किलोच्या गोणी वस्तू यांना उचलायला लागतात. आता बिनधास्तपणे ते उचलतात, चांगले झालेत. पाहिजे नसेल एकदा त्यांना विचारून घ्या. आता कसं वाटतं तुम्हाला?
आता व्यवस्थित वाटतं.